हॅलो, नमस्कार. मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कालचा एक पार्ट बघितला, हा त्याच व्हिडिओमधला दुसरा पार्ट आहे. आज उपवासासाठी मी काय काय केलेलं होतं शेअर नक्कीच करेन. आणि तुमच्या कमेंट असतात ना की किट्टो मांडी अशी का घालते, तर तुम्हाला आज मी तिच्याच तोंडून ऐकवेन की कितीही प्रयत्न करा, काहीही प्रयत्न करा, पण ती तिच्या हिशोबानेच राहते, कारण तिला दुसरी आपली रेग्युलर मांडी घालायचं म्हटलं तर जमत नाही. दुसरी गोष्ट, खतांबद्दल मी तुम्हाला थोडंसं दाखवेन की खत कसा घातला जातो वगैरे, ज्या काही गोष्टी असतील. पण असो, मला कमेंट अशी होती की वजन कमी झालेलं आहे का, साड्यांमध्ये वजन कमी दाखवतो. तर मी तुम्हाला पहिलंच सांगितलेलं आहे की काही साड्या अशा असतात की ज्याच्यामध्ये वजन जे आहे ते जास्त दिसतं, काही साड्या अशा असतात की ज्याच्यामध्ये वजन कमी दाखवतं. साडी नेसण्यावर सुद्धा आपल्या वजनामध्ये थोडा का होईना फरक हा असतो. कोणी मान्य करो न करो, मी तर खूप वेळा मान्य केलेलं आहे. आणि मी याच्या आधी खूप वेळा तुम्हाला बोलून दाखवलेलं आहे की तुम्ही जी साडी नेसता, निवडता, तुमचं सिलेक्शन जसं असेल त्यानुसारच तुम्हाला ती साडी कशी दिसते, काय दिसते यावर ठरतं. माझं तसंच आहे. काठपदर साडीमध्ये माझी जी बॉडी आहे स्लिमच दिसते आणि ज्यावेळेला मी पार्टीवेअर वगैरे नेसते अशा साड्या, त्यावेळेला बघा बऱ्यापैकी मी जाड दिसते. असं हे का क्लिअर केलं, कारण मला विचारलं जातं की वजन कमी कशाने केलं, उपाय सांग, तू काय करतेस सांग. काहीही करत नाही <laughs> हे पण क्लिअर करते. असो, आज एकादशी होती. आपण म्हणतो ना एकादशी, कोण म्हणतं उपाशी, कोण म्हणतं तुपाशी. तर 2 बटाटे आणि एक मोठा रताळा जो होता ना 2 भागामध्ये कट करून मी लावलेला आहे कुकरला, कारण मला बटाट्याची बनवायची होती भाजी आणि जी रताळी होती त्याची खीर बनवणार आहे. ही खीर एकदम पौष्टिक तर आहेच आहे, सोबत उपवासाला पण व्यवस्थित म्हणजे परफेक्ट चालते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढी टेस्टी लागते ना की तुम्ही इतर वेळी ना सगळ्या खिरी सोडून रताळ्याचीच करताल. पण रताळी शक्यतो जास्त प्रमाणात उपलब्ध होत नाहीत बघा, ज्या त्या ह्याच्यामध्येच उपलब्ध होतात. जेव्हा होतील तेव्हा मात्र आणून नक्कीच करायला हरकत नाही आहे. आजची जी खीर होती ना ती सगळ्यांना आवडलेली, सगळ्यांना म्हणजे असं कोणी नव्हते घरात गोड खाणारीसुद्धा म्हणत होते की खीर खूप बेस्ट झाली. आणि तुम्ही जर बघितलं पदार्थ तर मी खूप कमी टाकलेले होते, दाखवेन मी तुम्हाला. सुरुवातीला शाबू बनवत आहे मी. शाबूसाठी 2 प्रकारे मी शेंगदाणे वाटून घेते. एक म्हणजे भरडे शेंगदाणे, थोडेसे असे भरडे ठेवायचे आणि दुसरे म्हणजे एकदम असे व्यवस्थित पावडर बनवून घ्यायची. हे का भरडे जे आहे ते दाताखाली जेव्हा येतात तेव्हा छान लागतं आणि एकदम पावडर जी आहे यानं काय होतं, आपला शाबू जे आहे ना एकदम असं पांढरट दिसत नाही आहे. आपल्या शाबूला कलर येण्याचं काम जे असतं ते जास्तीत जास्त हे आपल्या शेंगदाण्यावरती पण असतं. बरं, ते शेंगदाणे किती पद्धतीने भाजलेत त्याच्यावरती पण असतं. व्यवस्थित शेंगदाणे भाजलेले असेल तर बघा शाबूचा कलर जो असतो ना तो व्यवस्थित येतो, आपल्याला पण व्यवस्थित दिसतो, खायला पण छान वाटतं. आता हे माझ्या आईच्या काही छोट्या मोठ्या टिप्स आहेत, कारण आपल्या घरात महिन्यातून माझ्या मते 2.5 ते 3 किलो शाबू लागतो आईला आणि बाबाला, कारण सतत ते एकादशी असतात, शनिवार पकडलेले असतात, मंगळवार पकडलेले असतात, त्यामुळे जास्त प्रमाणात शाबू बनवतात. त्यामुळे त्याच्यामधल्या बऱ्या बऱ्या छोट्या छोट्या गोष्टी तिला माहीत असतात. आपल्यात तसं नाही, तुम्ही बघताय की आपल्या शाबू हा खूप कमी प्रमाणात बनवला जातो, आवडीने खातात, मला तेवढं जास्त नाही आवडत पण बाकीचे खातात. असो, त्याच्यासाठी आता बटाटे जे आहेत ते मी व्यवस्थित चिरून घेतले, कारण बटाट्याची सुकी भाजी बनवणार आहे.
तर हा आरो आलाय. रात्री ना दादाच्या सांगण्यानुसार जरा मी सँडविच बनवलेलं, तर ती रात्री कचरा टाकत नाही ना आम्ही, आणि डस्टबिन आमचं बाहेर आहे. आता इथलं साला जरा टाकायला दिली त्याला कचऱ्यात, त्यानं कचऱ्यात ना चीजची पॅकेट बघितली, भांडायला लागलाय मला सोडून तुम्ही खाल्लं रात्रभर, आता मला पाहिजे. आता आज एकादस आहे काय, उद्या देते करून तुला मी.
म्हणजे तुम्ही सगळ्यांना खाल्ले?
आम्ही
खाल्ले तुम्ही सगळ्यांना?
खाल्लं की. पाहिजे होतं काय तुला?
मग.
त्याला दे की मग करून.
ए उपवास धरलाय, एकादस धरले.
नको, उपवास पकडलाय.
तू उपास धरलायस?
ऐकू तुम्ही तर धरलाय का नाही ते सांगा, मी एवढं सगळं करायला लागल्या.
नाही, भयान धरलाय का विचारले ग.
नाही तुम्ही धरला का सांगा पहिला मला.
आता मी रात्री म्हटलंच ना धरणार आहे म्हणून.
काय ते पॅन्थर बाबा ओरडते रे देवा.
त्याला खायला घाला की.
भिजत घातलं. आणि मी पोराला खोटं सांगायला लागल्या का तर आज एकादस आहे.
मग एकादशीचं का सांगायला खोटं?
नाही रे भैया, फक्त पप्पाला पप्पाला दिलं एवढंच सांगितलं मी, तर तुमचे दादा मागणी म्हणतात.
एकादशीचं एका एका दिवशी दिवशी खोटं बोलू नये.
ते खोटं का बोललं जातं?
का चांगल्यासाठी बोललं जात काय?
चांगल्यासाठी बोललं जातं ना.
दात पाडेन.
हा, त्याचं एक वेगळंच सुरू असते, नुसतं जेवण द्या जेवण द्या जेवण द्या.
आवाज बात आणायला मम्मा. तू म्हण, तू म्हण, I love you, I love you, I love you, I love you.
काल हायलाईट झालेली कमेंट आणि त्या कमेंटला खूप साऱ्या ताईंनी दिलेली सहमती ती म्हणजे अशी होती की ताई आता किट्टो ना 10वीला गेलेले आहे, त्याच्यानंतर ती कॉलेजला वगैरे जाईल, तर तुम्ही तिला आता किट्टो म्हणणं बंद करा, तिचं सरळ जे नाव आहे प्रांजल ते घ्या. आणि ती कमेंट हायलाईट झाली. तर यस, तुमचं अगदी बरोबर आहे मनापासून, पण ते आपल्याला तोंडाला वळण पडलेलं असतं. आणि अशा पण कमेंट असतात की बाबा तिचं लग्न झाल्यानंतर उद्या ना तिला असं किट्टो मामी किट्टो काकी वगैरे असं म्हणतील, ते बरोबर वाटत नाही, किट्टो वहिनी वगैरे, तुम्ही आपलं प्रांजल नाव घ्या. ह्या गोष्टीवर कमेंट हा वरचेवर असतात. तर सांगते तिची नावं तरी किती आहेत सांगते. पहिलं म्हणजे ती जन्माला आली त्यावेळेला सजेस्ट करण्यात आलेलं जे नाव होतं आम्हाला सासरकडून ते होतं अक्षरा. पण ते कुंडलीमध्ये ज्यावेळेला आपण ते बाळ जन्मल्यानंतर कुंडली वगैरे काढतो त्यावेळेला ते नको म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर मग आम्ही दोघांनी हे केलेलं म्हणजे आवडलेलं नाव प्रांजल. प्रांजली होतं, दादा म्हणले ते ली बी काय नको, सरळ प्रांजल. मी म्हटलं ते मुलाचं नाव असतं, तर नाही म्हटले मला ठेवलं तर प्रांजलच ठेवायचं आहे. झालं मग ते प्रांजल आम्ही ते रजिस्टरला नाव लावायचं प्रांजल लावलं. तिथनं पुन्हा सासरच्याच लोकांनी तिचं नाव ठेवलं किट्टो. किट्टो किट्टो ते शॉर्टमध्ये सगळी किट्टोच म्हणायला लागली, मोठी छोटी सगळी घरातली बाहेरची सगळी किट्टोच म्हणायला लागली. त्याच्यानंतर ती छोटी असताना मी तिला लाडाने चिऊ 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 करायची, त्यामुळे ते चिऊ एक झाली. त्याच्यानंतर आर्यनचा जन्म झाला. आर्यनचा जन्म झाल्यानंतर आर्यनला आपण म्हणतो दिदी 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 म्हण, दिदी बोल, दिदी काय करते दिदी, त्यामुळं तिला बरेच वेळेला दिदी म्हणायला लागले. आता सागर पूर्ण सगळीजणं आहेत ना, संदीप वगैरे सगळी दिदीच म्हणतात.
मी कधी म्हणत येईल तर चिव, कधी किट्टो. प्रांजल हे फक्त तिला स्कूलमध्येच सगळेजण म्हणतात. आणि कधी जर मी तिथे गेले स्कूलमध्ये कोणाला जर म्हटलं किट्टो, तोंडात नाही येतं ना, तर ते कोण किट्टो काय कोणी ओळखत नाहीत. मग ती मैत्रिणी वगैरे हसतात वगैरे. तिनं पण भरपूर वेळा मला म्हणली का तुम्ही मला किट्टो म्हणता, माझं सरळ नाव घ्या ना तुम्ही, नाहीतर मला सरळ चिव म्हणा, दीदी म्हणा, पण मला किट्टो म्हणू नका. नाही आमच्या तोंडी पडलेला आहे ना किट्टो किट्टो. असं आता त्यात आपण बदल हळूहळू करूया. आता बनवत आहे मी खीर, तर त्याच्यासाठी रताळा व्यवस्थित खिसून घेतला. खिसूनच घ्यायचा जेणेकरून मिक्स होतो, असा हाताने फोडायचा नाही, त्यामुळे त्यांना एवढं मिक्स होत नाही. याच्यानंतर 1-1.5 चमचा होईल एवढं तूप घालायचं आणि तुपामध्ये व्यवस्थित आपल्याला तो खीस जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. अगदी 5 ते 7 मिनिट हाय फ्लेमवरती व्यवस्थित भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर लगेचच साखर ॲड करायची, बास एवढ्यामध्येच. आणि नंतर थोडंसं काजू, बदाम, वेलची पावडर एवढंच जर टाकलं किंवा त्याची फोडणी जरी तुपात भाजून वर दिली, ही खीर खूप छान होते. आणि ही खीर जेवढी थंड म्हणजे थंड झाल्यानंतर खायला मजा आहे तेवढी गरममध्ये नाही. त्यामुळे मी जरूर सांगेन की करून ठेवा, फ्रीजला ठेवा आणि सगळं जेवण झाल्यानंतर तुम्ही एकदा खाऊन मला रिव्ह्यू जो तुमचा रिप्लाय असेल ना तो जरूर द्या. असं आता आजच्या जेवणामध्ये जे होतं ना ते म्हणजे बटाट्याची भाजी होती, सोबत साबुदाणा होता, आमटी होती, खीर होती आणि काही फळं होती. बरं, ह्या रांगोळ्यांबद्दल मला भरपूर कमेंट आलेल्या आहेत, तर ह्या रांगोळ्या कोणाकडनं घेऊ शकता, मला प्रमोशनसाठी आलेल्या होत्या. त्या ताईचा नंबर इथं मी स्क्रीनवरती देत आहे, तिला कॉल करा. बऱ्यापैकी म्हणजे किमती बऱ्यापैकी स्वस्त आहेत, पण टिकाऊ तेवढं आहे, छान आहेत, वेगवेगळ्या डिझाईन भरपूर आहेत. तुम्ही तिला जरूर कॉल करा आणि तिच्याकडून ऑर्डर करा. तर नैवेद्याचं जेवढं काही ताट आहे ते सगळं किट्टोला दिलं आहे. हे किट्टोचं खाणं बघा, त्या बटाट्यावर दही, त्याच्यावर दही, चिव खीर बघ जरा, कारण बाकीच्या कोणी रिव्ह्यू काय दिला नाही आहे, गप खायचं काम केलं आणि एवढी भुकेजली होती ना.
मस्त झालं.
कशाची खीर आहे ओळख जरा.
ते मला भाजी माहित नाही, वाटतोय तो बटाटा, पर बटाटा नाही.
हां हां, कशाची?
ते दुसरा कुठला तरी आहे की ते मला माहित नाही का त्याचं नाव, त्याचं तू मागच्या वेळी पण केलतस.
बरं, कशी टेस्ट लागते नेमकी?
मस्त आहे. अशी तू ते कस्टर्डचं करतेस बघ बिन शिवायची, त्याच्यागतच आहे, जराशी वेगळं लागते म्हणजे त्याच्यापेक्षा.
हां हां
कसं आहे, काजू बदाम ड्रायफ्रुट्स वगैरे.
हां, मेन पार्टच ओळखला नाही.
बटाटा नाही आहे एवढं माहिती आहे, ते बटाट्यासारखंच काहीतरी आहे.
काय आहे?
मला नाव माहित नाही त्याचं.
रताळ.
हा रताळ बघ, बरोबर ओळखले की नाही?
बर, बाकीचं कसं आहे सांग. बरं ते नव्हे, त्या मांडीचं काय करणार? आज पण कमेंट येणार मावशांच्या, किती मांडी चिऊ जरा खाली काढून बस बघू.
का? अगं जीन्स घातल्या ग बसायला नाही.
तरी पण बघू की, खाली घे ना पाय.
कसं
हां, मांडी घाल, मांडी आपले रेग्युलर मांडी.
कसं
मांड्या कशा असतात एकावर एक असं? मी कशी घातले बघ, हे बघ मी कशी घातले, <laughs> हे बघ.
दिसेनाच मला काय.
हां, घे इकडे पाय, ए पाय इकडे घे, पुढं काढ, इकडे घे. हा हा हा, पूर्ण <laughs> आवळ, अजून आवळ.
अगं दुखतंय लय. हे दुखतंय.
काय दुखतंय नेमकं? कुठे दुखतंय तुला?
हे ते खालती दुखतंय.
हा मग दुखतंच की, सवय झाली होतं, झाल्यानंतर बंद होतं.
असं बसायचं.
मग ह्या पायाला दुखत नाही खाली?
दाब पडत नाही.
अगं हे बसूनही म्हणतात.
याला अर्ध पद्मासन म्हणतात.
अर्ध याचा फायदा काय?
पद्मासन.
सवय लागली कसं व्हायचं?
काय होत नाही.
असो, कालची साडी तुला खूप छान दिसत होती, सगळ्यांनी प्रेम दिलं.
मला स्कूलमधले पण सगळे म्हणत होते साडी लय छान दिसायला लागल्या, साडीच लय मस्त आहे, सगळी म्हणली.
तू आले आले आवडीने घेतलेली ना?
होय.
अरे माझ्या ही अंगावरची साडी ढापायला लागलेली.
अगं ती बरोबर सूट होते बघ ती काठ.
पण ती सूट झाली की तुला छान झाली ती.
मीच छान आहे ना?
आ?
मीच छान आहे ना?
<laughs> तू छान आहे. ते केसांचं बघा केवढं करून ठेवलंय. मी गावी गेलती ना, आपला आपण स्वतः स्वतः कात्री घेऊन आरशा पुढं.
नाही नको सांगू, हे नको सांगू.
का नको सांगू? सांगू दे की जा.
नको सांगू.
आपला आपण आहे ना आरशा पुढे उभारून आहे ना आपला आपण केस कट केल्यात. संदीपनं ओळखलं व्हिडिओ कॉलवर.
तिकडं झालेलं.
तिकट झाले.
जरा.
मुलांना सुट्ट्या असल्यामुळं जाऊन सोनखत जो आहे तो आणण्यात आला. अख्ख्या घर भरून जसा पहिल्यांदा आणला हा जो वास होता ना तो आता आहे. आणि मी म्हणते असं सिलेंडर लीक झाल्या का वास सुटलाय? मी म्हणजे सगळीकडे जाऊन वास घ्यायला लागले, कारण ते सिलेंडरला तर ते सेफ्टी हे लावलेलं आहे ना डिव्हाइस. मी म्हटलं मग कसं शक्य आहे, वास कुठं येतो? आणि आर्यन नंतर सांगायला लागला की अगं मम्मी या वेळच्या ह्याचा गेल्या वेळचा वेगळाच घाण होता, ह्या वेळचा तर वेगळाच वास आहे म्हणला. तर एकदम असा ज्यावेळेला तुमचा गॅस लिकेज होतो ना तसा वास पूर्णपणे त्या खताचा आहे वरनं खालीपर्यंत सुटलेला. तर ते आता खत घालायचं काम सुरू आहे. ह्यांना काय वाटत नाही, हे घालतात बिनधास्त घालतात आणि त्यांच्या त्या घालण्यामुळेच झाडं चांगली ग्रो करतात. तर पूर्णपणे माती जी आहे ती अशी वरची वरची उकरवायची, कशी मुळ्यांना धक्का न लावता. आणि आता त्या मुळ्या सगळ्या तोडल्या आणि मग खत घातला तर त्याचा उपयोग नाही. वरनं वरनं जिथं मुळी नाही तिथून व्यवस्थित अशी आपल्याला माती सुट्टी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एका झाडाला जवळजवळ 2 मुठी फक्त एवढाच खत वापरला जातो. सुरुवातीला तुम्ही जर घालत असाल, झाड जर छोटं असेल तर फक्त 1 मूठ घालायचे. आता हे बघा, हे झाड छोटं आहे, जस्ट लावलेलं आहे, तर फक्त एकच मूठ घाला. आणि बाकी डिटेल्समध्ये मी लवकर शेअर करेन तुम्हाला, कारण तिथं मी जास्त काय थांबले नाही शेअर करायला, पुढची कामं होती म्हणून. असं हे बघा आता लाड हा हेच राहिलं होतं, आता पाळणा एक आणून त्यात घालून हलवायचं राहिलंय. आर्यनचा प्रचंड जीव आहे बरं का डॉगींवर, पाळीव असू दे, कुठलाही फिरते असू दे, भटकी असू दे, काय असू दे, भरपूर जीव आहे. तर त्याला बघा आता कसं प्रेम करतोय, मांडीवर घेतोय आणि तो पण झोपतोय निवांत. पॅन्थर असो, टायसन असो, सगळं. तर असं टायसन आलेला व्हिडिओ शेअर केला आहे. बऱ्याच जणी म्हणतात कधी आला काय आला, आहे तो व्हिडिओ. मी व्हिडिओ सेंड करते, आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.